शिक्षकांना ड्रेस कोड लागू होणार? शिक्षकही शाळेच्या युनिफॉर्ममध्ये? शिक्षण मंत्र्यांची नवी टूम. एकीकडे राज्यात पहिलीपासून शालेय विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीची करण्यात आल्यानं गदारोळ सुरू आहे. दुसरीकडे शिक्षण मंत्री दादा भुसेंनी आता नवीनच टूम काढली आहे. शिक्षकांनाही आता शिस्त लावण्यासाठी थेट शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय दादा भुसेंनी घेतलाय. याबाबत भुसे काय म्हणतायत बघूया.
तुमचं पाहून, कारण तुम्ही एक गणवेशमध्ये आहेत, है ना? आमच्या शिक्षिका ताई गणवेशमध्ये आहेत, ड्रेस कोडमध्ये आहेत, हा पहिलेपासून. आणि तुमचा आदर्श घेऊन राज्यव्यापी आपण ड्रेस कोड करणार आहोत. म्हणजे शिक्षकांना सुद्धा आता गणवेशमध्ये यावं लागणार आहे. आणि काळजी करू नका, त्याच्यासाठी पण काही छोटासा खारीचा वाटा निधी देऊ आपण.
एकीकडे राज्यात गेल्या सरकारनं एक राज्य एक गणवेश हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा बोजवारा कसा उडाला आणि शाळेच्या पहिल्याच दिवशी लाखो विद्यार्थी कसे गणवेशाविना राहिले हे राज्यानं पाहिलंय. त्यामुळे पुन्हा शिक्षकांसाठी गणवेशाची सक्ती कशासाठी असा सवाल उपस्थित होतो. याबाबत राज्य शिक्षक परिषदेचे सरचिटणीस शिवनाथ दराडे यांनी आपली भूमिका मांडली आहे.
सर्व शिक्षकांनी एकाच रंगाच्या कपड्यामध्ये किंवा एकाच ढंगाच्या कपड्यामध्ये येणं का अपेक्षित आहे? हा, शिक्षकांनी नीटनेटके कपडे घालावेत याबाबत आम्ही सुद्धा आग्रही आहे आणि सकारात्मक आहोत. या संदर्भात जेव्हा अगोदरच्या एका शिक्षण मंत्र्यांनी असा प्रयत्न केला, आम्ही याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केलं आणि हा निर्णय मागे घ्यायला लावला, कारण हे योग्य नाही आहे.
राज्यात शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांच्या निधीला कात्री लावली जाते. लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांमुळे शासनाच्या तिजोरीवर मोठा ताण पडतोय. त्यात मंत्री दादा भुसेंनी शिक्षकांच्या ड्रेस कोडसाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलंय. मात्र शिक्षकांसाठी हा हिटलरी नियम कशासाठी असा सवाल उपस्थित झालाय की विद्यार्थ्यांच्या गणवेशांसाठी काढण्यात आलेल्या निविदांसाठी पुन्हा राज्य सरकार आणि शिक्षण मंडळ हा नवा खटाटोप करतंय अशी शंका उपस्थित होतीये. Bureau report, Saam TV.